नमस्कार, ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आपण 2-3 दिवसाचे जे काही विषय घेतले, ब्राह्मणांची मानसिक अधोगती किंवा आपण खरंच एकी आहे का, किंवा आपल्या मुलांवर लक्ष ठेवलं पाहिजे, या सगळं हे असताना ज्या काही कमेंट्स याच्यावर आल्या, काय म्हणतात त्याला, यूट्यूबवर आल्या, काही लोकांनी मला पर्सनली फोन करून सांगितलं, काही ओळखणाऱ्या लोकांनी वगैरे, त्याच्यातले काही विशेषतः काही ब्राह्मणेतर लोकांनी ज्या काही कमेंट्स केलेल्या आहेत या ह्याच्यामध्ये की आपल्या पूर्वजांनी कसं काय वाईट काम केलं किंवा या सगळ्या गोष्टी, कोणतरी इवन काहीतरी पीठ माग्या वगैरे असं पण काहीतरी कोणतरी लिहिलेलं आहे, त्याला माझ्या लक्षात नाही एक्झॅक्टली. म्हणजे एक लक्षात घ्या की आपल्यामधले निगेटिव्ह पॉईंट्स 100% आहेत, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. पण आपल्यामधल्या निगेटिव्ह पॉईंट्स जरी असले तरी काही गोष्टी ज्या आपल्या आहेत काय, तर ह्या लोकांनी आपल्याला नावं ठेवायचं काहीच कारण नाही. काय आपले पॉईंट्स आहेत, आपले प्रॉब्लेम्स आहेत, हे सगळं मला मान्य आहे काय, आणि त्याच्यावर मात करण्यासाठी किंवा त्याच्यावरनं मार्ग काढण्यासाठी आपण प्रयत्न करतो. पण आज आपल्याला नावं ठेवण्यासारखं यांनी नावं ठेवायचं यांना अधिकारच नाही आपल्याला. त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला की आता हे म्हणतात की आपण इतिहास चुकीचा लिहिला. आता इतिहास चुकीचा लिहिला आणि किंवा आपण एवढे फालतू होतो तो अष्टप्रधान मंडळामध्ये 7 जण ब्राह्मण यांनी ठेवली नसती शिवाजी महाराजांनी, जे मी मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलेलं आहे. काही लोक पण चिटणीस अष्टप्रधान मंडळामध्ये नाही आहेत, मी नीट बघितलं पण चिटणीस अष्टप्रधान मंडळामध्ये नाही आहेत. तर 7 जणं जी आहेत ती यांनी महाराजांनी ठेवली नसती. दुसरी गोष्ट म्हणजे आपण इतिहास चुकीचा लिहिला हे जे म्हणतात, तर इतिहास चुकीचा लिहित असताना जसं मी मागे पण म्हटलेलं आहे की राज्यकर्ते हेच होते, म्हणजे आपण इतिहास चुकीचा लिहित होतो तर यांचे राज्यकर्ते जे काय होते यांनी काय म्हणतात त्याला, यांनी आपल्याला अडवलं का नाही, यांनी आपल्यावर ॲक्शन का नाही घेतल्या. नंबर 2. नंबर 3, इतिहास समजा आपण त्यांच्याबद्दलचा चुकीचा लिहिला आहे तर अण्णाजी दत्तोंचा जो इतिहास आहे तो ब्राह्मणांनीच लिहिलेला आहे. तिथे कुठे इंद्रजित सावंतचे पूर्वज आले नव्हते इतिहास लिहायला, किंवा श्रीमंत कोकाट्यांचे पण पूर्वज आले नव्हते इतिहास लिहायला. तो इतिहास लिहिणाराही कोणतरी ब्राह्मणच होता ना. किंवा हे काय म्हणतात त्याला, अफजल खानाच्या वधाच्या वेळेस जे कृष्णाजी भास्कर आहे तो इतिहाससुद्धा लिहिणारा ब्राह्मणच होता, तो यांचा पूर्वज नव्हता कोणाचा काय. आणि आज कृष्णाजी भास्कर किंवा अण्णाजी दत्तो त्यांना कुठलाही ब्राह्मण समाज त्यांना चांगलं म्हणत नाही आहे ना.
कुठलाच ब्राह्मण समाज त्यांना चांगलं म्हणत नाही आहे. म्हणजे त्यांचे जे कुकर्तृत्व आहे, पण अण्णाजी दत्तोंना तुम्ही नावं ठेवत असताना एक लक्षात घ्या, तुम्ही त्यांना पाठिंबा सोयराबाईंचा होता ना, राजमाता सोयराबाई किंवा महाराणी सोयराबाईंचा त्यांना पाठिंबा होता, हे विसरून चालणार नाही. अण्णाजी दत्तोंनी काय स्वतः गादीवर बसण्यासाठी हे उद्योग केले नाहीत, किंवा जी कुठली मंडळी होती त्याच्यामध्ये त्या मंडळींनी हे उद्योग केले. 22 लोकांना त्यांनी हत्तीच्या पायी दिलं संभाजी महाराजांनी त्यावेळेस, आणि ही सगळी लोक त्याच्यामध्ये ही मातब्बार लोकं होती. या 22 लोकांनाचा जो इतिहास लिहिणारासुद्धा ब्राह्मणच होता ना. हा झाला इतिहासकालीन विषय. आज हा इतिहासकालीन विषय झाल्यावर सगळ्यात दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे त्याच्यानंतरच्या काळामधली जी पेशवाई आली, काय पेशवाईमध्ये सुद्धा राघोबा दादांचा जो इतिहास लिहिला तो ब्राह्मणांनीच लिहिला ना. राघोबा दादाला कोणी अमिताभ बच्चन केला नाही, अमिताभ बच्चन पहिल्या बाजीरावांनाच केलं, हे विसरता कामा नाही. तो इतिहास लिहिणारे सुद्धा ब्राह्मणच होते. त्यामुळे तुम्ही आम्हाला नावं ठेवायचं काही कारण नाही. चौथी गोष्ट, आमच्या पूर्वजांनी तुमच्यावर अत्याचार केले. अरे आमच्या पूर्वजांनी तुमच्यावर अत्याचार केले तेव्हा राजे हीच लोकं होती ना. अत्याचार करण्यामध्ये फक्त, आणि अत्याचार केले म्हणजे काय केले, कुठल्या ब्राह्मणांनी कुठल्या बाया पळवून आणल्या किंवा काय केलं, बलात्कार केले, कुठे इतिहासात नोंद आहे? त्यावेळेस द्विभार्या प्रतिबंधक कायदा नव्हता किंवा अंगवस्त्र वगैरे हे ते सगळेच ठेवत होते. काय एकटे ब्राह्मण ठेवत होते का? पण ब्राह्मण तेवढे कर्तबगार पण होते ना. हे तुम्ही आम्हाला नावं ठेवताना तुम्ही ही एक बाजू तुमच्याकडची पण बघा ना तुम्ही. आणि आज समजा म्हणजे ठीक आहे, मी इतर ब्राह्मणेतर समाजाबद्दल बोलण्याचं, मराठा समाजाला तर बोलायचा काहीच अधिकार नाही आहे. आज शाहू महाराजांनी, म्हणजे राजर्षी शाहू कोल्हापूरचे, त्यांनी केल्यानंतर तोपर्यंतच्या सगळ्या छत्रपतींनी काय केलं? आज पेशव्यांनी शिंद्यांना कोणी नेमलं? पेशव्यांनी नेमलं. होळकरांना कोणी नेमलं? पेशव्यांनी नेमलं. गायकवाडांना कोणी नेमलं? पेशव्यांनी नेमलं. धारच्या पवारांना किंवा देवासच्या पवारांना कोणी नेमलं? पेशव्यांनी नेमलं. तर या सगळ्या लोकांना नेमलं पेशव्यांनीच ना. मग पेशव्यांनी त्यावेळेस कुठला ब्राह्मण नेमला नाही तिथे, यांना नेमलं त्यांनी तिथे. त्यावेळेस फक्त झाशीच्या राणीचं जे हे होतं ते पण काय म्हणतात त्याला, तुमच्या शिंद्यांच्या ह्याच्याखाली होतं. त्यावेळेस कोणी तिथे ब्राह्मण नेमला नाही त्यांनी तिथे. पेशव्यांना ब्राह्मण नेमता आला नसता का तिथे?
नावं ठेवताना तुम्ही नावं ठेवा, पण एक लक्षात घ्या, आमच्याकडे एक बोट दाखवत असताना तीन बोटं तुमच्याकडे. आज त्याच्यानंतरच्या काळामध्ये जो काही हे आहे, इंग्रजांच्या काळामध्ये इंग्रज तर काय काय म्हणतात त्याला, इंग्रजांना तर सगळेच जण सारखे होते. मग त्यावेळेस तुम्ही इंग्रजांच्या काळात जसं ब्राह्मणांनी शिक्षण घेतलं तसं तुम्ही का नाही शिक्षण घेतलं? तुम्हाला कोणी थांबवलं होतं? ब्राह्मणांनी थांबवलं होतं शिक्षण घेऊ नकात म्हणून. ब्राह्मणांवर टीका करताना उगीचच्या उगीच ब्राह्मणांना टीका करू नका. उलट तुम्ही ब्राह्मणांची मदत घेऊन तुम्ही पण वरती या. आज जे तुमचं नेतृत्व आहे काय, म्हणजे आज कोल्हापूरचे संभाजीराजे युवराज संभाजीराजे भोसले, आता ते भोसले आडनाव पण लावत नाही, ते छत्रपती आडनाव लावतात. का भोसले आडनाव लावायला त्यांना काय अडचण आहे? कुठला मराठा विचारतो त्यांना की तुम्हाला भोसले आडनाव लावायला काय अडचण आहे म्हणून? आता संभाजीराजांनी जी काही कुत्र्याच्या समाधीबद्दलचं हे काढलेलं आहे त्याच्यावर आपण वेगळे व्हिडिओ बनवणार आहोत. पण ते आज 1936 साली होळकरांनी तो बांधला, त्याच्यावर हे आज जागे झाले. म्हणजे आज 89 वर्ष काय करत होते मग हे यांचे पूर्वज वगैरे, त्याच्यावर आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत परखड सत्तेमध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टीला नावं ठेवताना तुम्ही विचार करा ना. आज काय म्हणतात त्याला, आपल्या महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुल्यांना मदत करणारे कोण होते? भिड्यांचा वाडा कोणी दिला त्यांना? भिड्यांनीच दिला ना. भिडे कोण होते? आंबेडकरांना कोणी मदत केली? मग एवढा समजा, मग आता ह्याच्यानंतरचा जो भाग आहे की ही जी बाकीची लोकं जी आलेली आहेत, छगन भुजबळ, छगन भुजबळांनी समजा ज्योतिबा फुल्यांनी जेव्हा जे काही केलं तर छगन भुजबळांनी माळी समाजासाठी काय केलं सांगावं त्यांनी. महाराष्ट्रा कुठली ती एज्युकेशन सोसायटी का काय त्यांची जी काय नाशिकला त्यांनी कॉलेज काढलेलं आहे छगनरावांनी, भुजबळ साहेबांनी, तिथे किती माळ्यांना फ्री शिक्षण आहे सांगावं ना त्यांनी, किती माळ्यांना तिथे फ्री शिक्षण आहे. आंबेडकरांनी, आता बाळासाहेब आंबेडकर म्हणजे बाबासाहेब आंबेडकर डॉक्टरेट होते. बाळासाहेब आंबेडकरांचं काय आहे? आणखीन बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या दलित समाजाला खूप पुढे नेलं, खूप दिशा दाखवली, खूप मार्ग दाखवले. मग इतर दलित समाज बाबासाहेबांसारखा डॉक्टरेट का नाही होत, PhD का नाही होत? आज गव्हर्नमेंटच्या एवढ्या सवलती आहेत, त्याच्यात आज ब्राह्मण तर कुठे तुम्हाला आडवा येत नाही ना, माळी समाजालाही कुठे ब्राह्मण आडवा येत नाही ना. आज ब्राह्मण कुठेच नाही. आम्ही नीन नीन 2% आहोत, ती मतं आमची सगळी पडतात, त्याच्याची गॅरंटी नाही. पण तरीसुद्धा तुम्ही आज फक्त ब्राह्मणांना टार्गेट करायचं म्हटलं काय, विशेषतः हे नव इतिहासकार जे आहेत सगळे, हे मला आश्चर्य वाटतं.
आणि तुम्ही ब्राह्मणांना टार्गेट करून ब्राह्मणांचं नुकसान किती करतायत तुम्ही सांगा मला. ब्राह्मण ज्याला शिकायचं आहे तो शिकतोच, ज्याला परदेशी जायचं आहे तो परदेशी जातोच. अगदी काय म्हणतात त्याला, उधार उसनवारी करून शिकून परदेशी जातात. किती लोकं गेलेली आहेत तिथे जाऊन ते नाव कमवतात, तिथे जाऊन ते पुढे येतात. तुम्हाला परदेशी जायला कोणी अडवलं आहे? आज हार्वर्डमध्ये जवळजवळ एक 25 ते 30 ब्राह्मण प्रोफेसर्स आहेत. स्टॅनफोर्डमध्ये तीच परिस्थिती आहे, ऑक्सफोर्डमध्ये तीच परिस्थिती आहे, कॅम्ब्रिजमध्ये तीच परिस्थिती आहे, मॅसेच्युसेट्स इन्स्टिट्यूटमध्ये तीच परिस्थिती आहे, वॉर्टनमध्ये तीच परिस्थिती आहे. मग तुम्ही का नाही जात? तुमच्याकडे तर पैसे पण आहेत. आज जी साखर कारखानदारांची मुलं ही का नाही वॉर्टनमध्ये जाऊन शिकत, का नाही पेन्सिल्व्हेनियामध्ये जाऊन शिकत, का नाही कॅम्ब्रिजला जाऊन शिकत? पैशाची कमी नाही, कशाचं कमी नाही, मग का नाही जाऊन शिकत? भुजबळांनीच त्यांच्या मुलांना किती शिकवलं आणि का नाही परदेशी नेऊन शिकवलं? त्यामुळे जसं उद्धव ठाकरे म्हणतात, शेंडी जानव्याचं आमचं हिंदुत्व नाही. अरे शेंडी जानव्याचं हिंदुत्व तुमचं हिंदुत्वच नाही. शेंडी जानव्याने जे हिंदुत्व गाजवलं ते तुमचं नाहीच. उगीच बोलायला लावू नका आम्हाला. आजही जिथे तिथे शिकून हे करून इथे नाही तर पुढे जाऊन आणखीन आजही ब्रह्मसत्तेमार्फत अशा अनेक संघटना आहेत की ज्या ब्राह्मण समाजाच्या उत्थानासाठी प्रयत्न करतायत, ब्राह्मण समाजाच्या एकीकरणासाठी प्रयत्न करतायत. आज एवढा मोठा मराठा समाज, राज्यकर्ता समाज, अगदी ग्रामपंचायत पाटीलकीपासनं सरपंचीपासनं अगदी काय म्हणतात त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये मिनिस्टर होईपर्यंत, सगळे मुख्यमंत्री होईपर्यंत, एक अपवाद देवेंद्र फडणवीस आणि मनोहर जोशी सोडले तर सगळ्यापर्यंत काय, तरीसुद्धा आज आरक्षण मागायची का वेळ आली? आज ब्राह्मण समाजाकडे शेती नाही, कुळ कायद्यात शेती गेली, आरक्षणामुळे नोकऱ्या गेल्या, काय आर्थिकदृष्ट्या मागे पडले, पण तरी कुठला तरी ब्राह्मणांच्या बायकांनी कोणाच्याकडे धुणंभांडी केली नाही, स्वयंपाकाची कामं केली पण धुणंभांडी नाही केली, आणि मुलांना शिकवलं आणि शिकून ते वरती आलेले आहेत. आणि माझं आजही म्हणायचं की आज एकनाथ महाराज मांग समाजाकडे जाऊन जेवण केलेला माणूस, माऊली ब्राह्मण, आणि ज्या ब्राह्मणांनी त्यांना त्रास दिला त्यांच्यावर सुद्धा टीका केली आणि तो इतिहास लिहिणारे पण ब्राह्मणच होते ना. त्यामुळे ब्राह्मणांनी खोटा इतिहास लिहिला नाही, उगीचच्या उगीच ब्राह्मणांना या लोक तुम्ही टीका करू नये. आम्ही गप बसावं किंवा काय करावं वगैरे, आमचं आम्ही बघून घेऊ काय करायचं ते.
आम्ही आमच्यातनं वरती येण्याचा मार्ग काढतो आहे आणि अजून जे वर आहोत त्याच्यापेक्षा वरती कसं जाता येईल आणि त्या वरती जाण्यासाठी आमच्यामधले जे काही निगेटिव्ह पॉईंट्स आहेत याचा आम्ही अभ्यास करतो. आम्ही आरक्षण मागायला भाषणं करत नाही इथे किंवा व्हिडिओ बनवत नाही. आज आम्ही टीकासुद्धा करतो तर कोरटकरवर टीका करणारेसुद्धा आम्हीच. आज आम्ही टीकासुद्धा करतो त्यावेळेस जरांगे पाटलाच्या सारख्या खालच्या लेवलच्या भाषेतनं करत नाही आम्ही. त्यामुळे ब्राह्मण द्वेष करू नका. उलट आपण मिळून मिसळून तो आमची काय मदत लागते की आम्हाला मदत करता येत नसेल तर करू नका, करत पण नाहीत तुम्ही, आमचा दुस्वासच करतात. पण आम्हाला मदत करता येत नसेल तर करू नका, पण आमचा दुस्वास करून तुमचा फायदा काय होत नाही. आमचा तोटा तर होतच नाही, पण तुमचा फायदा काय होत नाही. म्हणून आम्ही गुण्यागोविंदांनी आपण एकत्र वरती येऊ, तुम्ही पण वरती या. उलट एक मूठ म्हणून, वज्रमूठ म्हणून आपण वरती येऊ. उद्धव ठाकरेची वज्रमूठ काय झाली, कुठे पिचकली एकदम कळलंच नाही. आजही ज्या ब्राह्मणांच्या वज्रमुठी आहेत त्या वज्रमुठी आहेत. आज अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ काय, माझे त्यांचे मतभेद आहेत, नाही असं नाही, पण आज त्या गोविंदराव कुलकर्ण्यांनी दिल्लीमध्ये एवढं मोठं ब्राह्मणांसाठी हे बांधलं, काय म्हणतात त्याला, राहण्याची व्यवस्था केली आहे तिथे त्यांनी. का नाही मराठा समाजाचं तिथे कुठलं हे होत? का नाही माळी समाजाने तिथे कुठे हे काढलं, माळी भवन काढलं, जसं ब्राह्मण भवन काढलं गोविंदराव कुलकर्ण्यांनी, तसं माळी भवन का नाही कोणी काढलं, मराठा भवन कोणी का नाही काढलं? त्यामुळे आमचा दुस्वास करू नका. आमचा दुस्वास करून तुमचा झाला तर तोटाच होईल, फायदा काही होत नाही हे नक्की. आमचा काय फायदा तोटा व्हायचा असेल ते आम्ही त्याला आम्ही स्वतः रिस्पॉन्सिबल आणि स्वतः जबाबदार आहोत आणि त्याला आम्ही स्वतः मार्ग काढू त्याच्यातनं. आज एवढंच, धन्यवाद.